मित्रांनो, आज चाललोय आम्ही गडावर बाईक घेऊन. बघा, मागे दीदी बसले, जय पुढे बसलाय आणि समोर दिसतोय तो डोंगर. हा देवी सप्तशृंगी देवीचा गड आहे. आणि चाललोय बघा, भारी मस्त वातावरण आहे, ढगाळ वातावरण, जायला मजा येईल. आम्ही गडाजवळ आता बघा, गड दिसतोय. हा रस्ता आहे घाटाचा.
खड्डा आहे.
गड नाही बघा.
खड्डा आहे बघा इकडे. पप्पा, हळू जायली तर दळण पडतात.
किती भारी आहे ना?
हा.
बघा, इकडे दरड कोसळले, दगड पडतात खाली. किती डेंजर आहे जाणं, पण सांभाळून जायला लागतं.
हा, कुणाला पण सांभाळून जायचा, बायकोला पण. कोण अर्धी गाडी आहे.
भरपूर लोक चाललेली आहेत, गर्दी आहे. आज मंगळवार, देवीचा वार आहे आज.
बाबा.
त्याच्यामुळे
तिकडे तिकडे
वरती पण बघा जाळ्या लावल्यात, ते दरड कोसळू नये म्हणून. किती छान वातावरण, हिरवंगार सगळीकडे आणि गारगार हवा लागते. धोकेदायक असे रस्ते, या रस्त्यांवर चाललोय आम्ही. जय, भाग्यश्री मजा करताना. बघा किती खतरनाक रस्ता आहे, मध्ये मध्ये खड्डे पडले, तरी पण मस्त आलाय. त्या यूट्यूब चॅनल वर आता दिसणार आहे सप्तशृंगी देवी गडावरचा नकाशा. या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बघा. रस्ता दिसतोय का जय?
नाही.
अरे बापरे, सगळीकडे धुकं बघा. आम्ही आलोय गडावर आणि पुढे रस्ताच दिसत नाही. दिसेनासच झालाय. गाडी पण येते तर लाईटच दिसते फक्त. अरे बापरे जय, होय, रस्ता दिसत नाही. जय काय बोलतो बघा बरं.
रस्ता नाही दिसत.
काय बोलतोय सांग. आम्ही आलो गडावर.
गडावर आलो आम्ही.
हा, रस्ताच गायब झालाय, आम्हाला दिसतच नाही.
रस्ता गया.
आता काय करायचं? बापरे, सचिन मामाची गाडी पण दिसत नाही. जय, सचिन मामा कुठे गेला, दिसतो का?
नाही.
बघा, सगळीकडे धुकं धुका.
सगळीकडे धुकं धुकं, रस्ता अजिबात दिसत नाही आहे. पूर्ण धुकं. गडावर आलोय आम्ही आणि रस्ता धुकामुळे दिसत नाही आहे, तरी चाललोय हळूहळू हळूहळू. किती मजा आहे बापरे! असं वातावरण फार दिवसांनी बघायला भेटलं. जे तू पहिल्यांदा बघतोय का असं?
हा.
जे असं पहिल्यांदा बघतोय तिथे. अजिबात दिसत नाही. आता ठेवतो मी, कारण की दिसत नाही. समोर ट्रक येते, गाडी येते का काहीच कळत नाही. ठेवतो, चला हा, नंतर भेटू. आमच्या जय या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बाय का.
बाय.
गेला. जय सोबत माकड होता. माकड गेला बघा, माकडवरती बसलो. आता आम्ही उतरतोय वरतून. आता उतरायच्या मागे बघा, वरती पण किती भारी रस्ता आहे. घाटात असल्यामुळे आम्ही तिकडे व्हिडिओ नाही चालू केला, इकडे चालू केला. आणि जय आणि हे बघा, घाटात किती गर्दी आहे. हे बघा मित्रांनो, आता आम्ही निघालोय रिटर्न. गडावरनं खाली उतरलोय आणि चाललोय आता अभोण्याच्या रस्त्याने. आणि हे गड आहे, गड हा रस्ता पूर्ण. चला, ठेवतो आता.